आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत शहरामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा गुढीपाडवा म्हणजेच मराठी नववर्षानिमित्त भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन पिंपळगाव शहरात करण्यात आलंय. दरवर्षी रॅलीमध्ये हजारो महिला मोठ्या संख्येनं सहभागी होत असतात. यावर्षी देखील हजारो महिला या मोटरसायकल रॅलीमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती धर्मजागरण समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. दरम्यान उद्या 2 वाजता या मोटरसायकल रॅलीला श्रीराम मंदिरापासून सुरुवात होणार आहे. दरम्यान या मोटरसायकल रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन धर्मजागरण समिती आणि ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलंय.
जय श्रीराम. पिंपळगाव बसवंत येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील भव्य दिव्य बाईक रॅलीचे आयोजन केले आले आहे. आम्ही सहभागी होतोय, तुम्हीही व्हा.
पिंपळगाव बसवंत येथे गेल्या 23-24 वर्षापासून श्रीराम रथयात्रेचे आयोजन होत असते, परंतु गेल्या 7 वर्षापासून नारी शक्तीचं जागरण हा विषय हाती घेऊन आम्ही गेल्या 6 वर्षापासून महिला बाईक रॅलीचं आयोजन करतो. मागच्या वर्षी 3500 महिलांची बाईक रॅली या पिंपळगाव शहरामध्ये संपन्न झाली आणि महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी बाईक रॅली म्हणून तिचं स्वरूप होतं. ती मागची बाईक रॅली ही श्रीरामनवमीच्या पूर्वसंध्येला आपण त्या ठिकाणी आयोजित केली होती. परंतु ह्या वर्षी हिंदू नववर्ष हे लक्षात घेऊन आम्ही उद्या दिनांक 9 तारखेला गुढीपाडव्यानिमित्त महिला बाईक रॅलीचं आयोजन या ठिकाणी पिंपळगाव शहरामध्ये करत आहोत. 5100 महिलांचं भव्य असं बाईक रॅलीचं नियोजन पिंपळगाव शहरामध्ये भोले ट्रान्सपोर्ट पासून 2 वाजेला त्या ठिकाणी महिला बाईक रॅलीला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे. या महिला बाईक रॅलीमध्ये सर्व महिलांना फेट्याची व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे 2 डीजे, तसेच महिला रक्षक, पुरुष रक्षक, ॲम्ब्युलन्स व्यवस्था आणि सर्व पिंपळगाव शहरामध्ये स्वागत, 10 JCB, फुलांचा वर्षाव आणि सोशल मीडियाचे सर्व चॅनल या महिला बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहे. तरी मी सर्व गावातील नागरिक, भगिनी, बंधूंना सगळ्यांना विनंती करतो का आपण या बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हावं, या बाईक रॅलीचा आनंद घ्यावा. या पिंपळगाव शहरामध्ये धर्मजागरण समिती, ग्रामपालिका व ग्रामस्थांच्या वतीने या श्रीराम रथ यात्रेचे पण आयोजन करण्यात येतं. 17 तारखेला श्रीराम रथ यात्रा या ठिकाणी संपन्न होईल. त्या यात्रेत पण सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा ही विनंती.
जय श्रीराम. मी विद्या शामराव जाधव. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही धर्मजागरण समितीने बाईक रॅलीचे आयोजन केले आहे. ही बाईक रॅली आपण गुढीपाडव्याच्या दिवशी करणार आहे. ही बाईक रॅली भोले ट्रान्सपोर्टपासून दुपारी 4 वाजता सुरू होणार आहे आणि ह्या बाईक रॅलीची सांगता राम मंदिराजवळ संध्याकाळी होणार आहे. मी दरवर्षी सहभाग घेते. 5 वर्षापासून मी ह्या बाईक रॅलीमध्ये बुलेट चालवते. माझी अपेक्षा आहे की ह्या वर्षीही भरपूर महिलांनी ह्या रॅलीमध्ये सहभाग घ्यावा आणि जल्लोषात ही रॅली पार पाडावी.
जय श्रीराम. मी प्रतिमा मोरे. यावर्षी ही सालाबादप्रमाणे श्रीराम मंदिर पिंपळगाव येथे भव्य दिव्य असे बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीराम नवमी निमित्ताने तसेच गुढीपाडवा व नवीन वर्षाचे स्वागत ह्या दोन्ही अनुषंगाने आम्ही दरवर्षी गेल्या 6 वर्षापासून ही भव्य रॅली निघत आहे. मागच्या वर्षी 3500च्या पुढे संख्या गेली होती. यावर्षी आम्हाला ते रेकॉर्ड ब्रेक करायचं आहे. त्यासाठी सर्व पंचक्रोशीतील महिलांनी, पिंपळगाव व आसपासच्या सगळ्या खेड्यावरच्या महिलांनी सहभागी व्हावे. आम्ही देखील होत आहोत, तुम्ही पण सहभागी व्हा आणि प्रतिसाद द्या. जय श्रीराम.
नमस्कार, मी सौरुशाली कदम. धर्मजागरण समितीतर्फे बाईक रॅली दरवर्षी आयोजित करण्यात येते, तसेच त्याप्रमाणे याही वर्षी ती आयोजित करण्यात आलेली आहे. तर मागील वर्षी थोडासा त्रास झाला महिलांना की रूट जास्त लांबचा होता, तर तो आयोजकांनी यावर्षी 17 किलोमीटरवरून फक्त 7 किलोमीटर ठेवलेला आहे. तरी महिलांनी कुठलाही घरी कंटाळा न करता महिला बाईक रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि बाईक रॅली ही उद्या पाडव्याच्या दिवशी निघणार आहे. दरवर्षी आपण ही बाईक रॅली रामनवमीच्या दिवशी काढतो, पण यावर्षी ती थोडी लवकर गुढीपाडव्याच्या दिवशी घेण्यात आलेली आहे. आणि कुठलीही काळजी करू नका, महिलांना मी आवाहन करते, तुम्ही सर्वांनी वेळेवर पोहोच जागेवर इथे राम मंदिरात या. तिथे तुमचे फेट्यांची व्यवस्था केलेली आहे आणि सर्वांना फेटे बांधण्यात येतील.
सर्व महिलांनी वेळेवर पोहोचायचं आहे, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित सहभाग घेता येईल. आणि धर्मजागरण समितीतर्फे सर्वांना जेवण पाण्याची व्यवस्थाही केलेली आहे. तर मागील वर्षी खूप छान अनुभव होता. मागील वर्षी आमच्या 3000च्या पुढे महिला निघून गेलेल्या होत्या. तर यावर्षी तीच अपेक्षा आहे की त्याहीपेक्षा जास्त महिलांनी सहभागी व्हावं आणि या बाईक रॅलीचा सर्वांनी आनंद घ्यावा, असं मी सर्वांना, आमच्या सर्वांच्या धर्मजागरण समितीच्या वतीने सर्व महिलांना, पिंपळगावातील आजूबाजूच्या पंचक्रोशीतील महिलांना आवाहन करते आणि सर्वांना येण्याचं विनंती करते आणि सर्वांचं आम्ही स्वागत करूया. धन्यवाद.
जय श्रीराम. मी शोभा राजाभाऊ भागवत. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आपण बाईक रॅलीचे आयोजन केलेले आहे. दरवर्षी आपण बाईक रॅली ही रामनवमीला काढत असतो, पण ह्या वर्षी आपण थोडं वेगळ्या पद्धतीने, म्हणजे आपलं नवीन वर्षाचं स्वागत म्हणून आपण पाडव्याच्या दिवशी आपण ही बाईक रॅली काढत आहोत. 2 वाजता सर्व महिलांना इथं आपण जमायला सांगितलेलं आहे आणि 4 वाजता कंप्लीट आपली बाईक रॅली निघणार आहे. बाईक रॅली ही 4 वाजता निघून कंप्लीट 5-5:30 वाजता आपली राम मंदिरात बाईक रॅली येईल. संध्याकाळी भोजनाचं वगैरे सगळं नियोजन इथं केलेलं आहे. बाईक रॅलीत नियोजन खूप चांगलं केलेलं आहे. 50 ह्यावेळेस अंगरक्षक म्हणून महिला असणार आहेत आणि 50 बजरंग दलाचे मुलंही असणार आहेत. त्यामुळे महिलांना कोणतीही अडचण येणार नाही. महिलांनी येताना आपली बाईक त्याच्यामध्ये व्यवस्थित पेट्रोल भरून, व्यवस्थित गाडीची डागडुजी करून व्यवस्थित गाडी आणायची आहे. आणि मागच्या वर्षीचा अनुभव सांगता ह्या वर्षी महिलांनी मागच्या वर्षी खूप महिलांचं पेट्रोल संपलं होतं, पण ह्या वर्षी किंमत कमीत कमी 100 रुपयाचं तरी पेट्रोल त्यांनी गाडीत टाकून आणावं आणि आपली बाईक रॅली सुरळीत व्यवस्थित पार पाडावी असं मी सर्वांना आवाहन करते. मी बाईक रॅलीमध्ये सहभाग घेत आहे. आपणही सर्वांनी त्यात सहभाग घ्यावा अशी मी सर्वांना जाहीर आवाहन करते. धन्यवाद.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.